माणगाव माळरानावर आगीत पंधरा एकर परिसर जळून खाक. मुख्यमंत्री सोलार योजनेच्या कामाच्या वेळी आगीचे रौद्ररूप. डॉक्टर संजीव पाटील व सुनील पाटील यांचे दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान.
चंदगड तालुक्यातील माणगाव येथील गावठाण माळरानावर आग लागून सुमारे पंधरा एकराचा परिसर जळून खाक झाला आहे. या आगीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून गवताच्या गंजासह ठिबक सिंचनाच्या पाईप, पॉलीहाऊस, पोल्ट्री फार्मचे कापड, ऊस बियाणे आणि ऊस रोपांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. डॉक्टर संजीव पाटील आणि सुनील पाटील यांचं पॉलीहाऊस जळून जवळपास दहा ते बारा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आलं आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप समजलेलं नाही, परंतु या माळरानावर सध्या मुख्यमंत्री सोलार योजनेचं काम सुरू असून येथे कामासाठी आणलेल्या मशिनरीची दुरुस्ती करत असताना आग लागल्याचा आरोप नुकसान झालेल्या नागरिकांकडून करण्यात येत आहे. आगीचं रौद्ररूप पाहून कंपनीचे कर्मचारी पळून गेल्याचंही सांगण्यात येत आहे. या आगीमध्ये तीन एकरांमधील पाण्याचे ड्रीप, दहा गुंठ्यांमधील शेडनेट, दहा गुंठ्यांमधील पॉलीहाऊस, पंच्याहत्तर हजार ऊसांची रोपे लावलेल्या भट्ट्या यांच्यासह पोल्ट्री आणि गवताच्या गंजांचाही मोठ्या प्रमाणात समावेश आहे. सुविंता सुनील पाटील, सुनील चिखलकर, राजश्री संजीव पाटील, अनिल सुरुतकर, कृष्णा नरी, सुरेश वांद्रे, दीपक बेनके यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सदर घटनेचा पंचनामा तलाठी संतोष बोटीकर, सरपंच रेणुका नरी, तंटामुक्त अध्यक्ष शामराव बेनके, पोलीस पाटील सट्टुप्पा सावंत, उपसरपंच बाबू दुकाळे, अनिल सुरुतकर यांनी केला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.